आजचा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या माल आजच्या भागाचे खूपच इंटरेस्टिंग अपडेट्स. त्यामुळे पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून फटाफट तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. मंडळी, तुमचा एक लाईक आम्हाला खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळेच आम्हाला आणखी काम करण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. तर आजचा भाग इंटरेस्टिंग असणार आहे, त्याचं कारण असं, वसू आत्या नंदिनीचा अपमान करायला जाते आणि त्या ठिकाणी काव्या येते. काव्या वसू आत्याचा अपमान करते आणि तिला ही गोष्टसुद्धा सांगते की मी नंदिनी ताई नाही आहे. त्याचबरोबर काव्याने अपमान केल्यावर वसू आत्या तिला उलट उत्तर देत असते, पण मग आता पार्थ आणि जीवा पण मध्ये पडतात आणि ते दोघे पण काव्याचीच बाजू घेत असतात. वसुआत्या मात्र तोंडावर पडलेली असते, कारण तिच्या बाजूने ती कोणच बोलत नाही. आणि कशा प्रकारे काव्या वसुआत्याला धडा शिकवते हे सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट आणि व्यवस्थित आणि बेसिकपासून मिळतील. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. लग्नानंतर होईलच प्रेम. वसुआत्या नंदिनीचा खूप अपमान करत असते. ती तिला म्हणत असते, लाज नाही वाटत का गं तुला? तू पार्थशी साखरपुडा करून आलीस आणि जीवाबरोबर लग्न करून ह्या घरात राहतेस. अगं तुझ्या जागी दुसरी कोणी मुलगी असती ना, हाय खाऊन मरून गेली असती, पण तुला तर काय लाजच नाहीये. आता वसुआत्या हे जे काही बोलते त्यामुळे सगळ्यां घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. बिचारी नंदिनी मात्र गप्प उभी राहून सर्व काही ऐकून घेत असते. वसुआत्याला मात्र काही उलट उत्तर देत नसते. मात्र काव्याला हे काही सहन होत नाही. पुढे येत म्हणते की बास, काय म्हणताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? माझ्या ताईऐवजी तुमची जर मुलगी असती तिथे तर तुम्ही तिला पण हेच सांगितलं असतं का? बोला ना. वसुआत्याला काव्याचा खूपच राग येत असतो आणि आत्या म्हणते, एक मिनटं, माझ्या मुलीशी आणि नंदिनीशी तुलना करू नकोस. त्यावर काव्या म्हणते, होऊच शकत नाही. माझ्या ताईची आणि तुमच्या मुलीची तुलना कधीच होऊ शकत नाही, कारण माझी ताई लाखात एक आहे, समजलं? त्यावर वसुआत्या म्हणते.
हो हो, तुझी ताई लाखात एक आहे, त्याचबरोबर तिचं चारित्र्यही लाखात एक आहे. त्यानंतर काव्याला राग येतो आणि काव्या म्हणते, बास, आता बोलू नका. त्यावर आत्या बी म्हणत असते की तू बस कर. तर काव्या म्हणते, तुम्ही बस करा. असं म्हटल्यावर जीवा मध्ये बोलतो, आत्या काय सुरू आहे हे? तुला तर सगळं माहीत आहे ना, मग त्यावर तू असं कसं काय बोलू शकतेस? पार्थसुद्धा मध्ये बोलत म्हणतो, आत्या हे काय सुरू आहे तुझं? तेच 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 सारखं बोलत राहतेस. एकदा तरी त्यांच्या मनाचा विचार कर, त्यांची परिस्थिती तर बघ, मग बोल. आत्याला आणखीनच जास्त राग येत असतो आणि पार्थला म्हणायला लागते, पार्थ तुझं तुला तरी कळतंय का तू हे काय बोलतोस? ज्या मुलीचा तुला राग यायला पाहिजे, तिरस्कार करायला पाहिजेस. काय समजायचा आम्ही? याचा अर्थ काय समजायचा? लगेच त्यावर काव्या म्हणते, काहीच समजू नका तुम्ही. काही ना तुम्हाला काहीच समजत नाही आणि तुम्हाला काय वाटतं काय नाही वाटत ह्या आम्हाला सर्वांना काहीच फरक पडत नाही. मी नंदिनीताई नाहीये, मी काव्या आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणी आरसा दाखवलेला नाहीये ना, त्यामुळे तुम्ही अशा वागता. नंदिनीताई एकटी या घरात लग्न करून आली असती ना, तर कदाचित तिने ह्या तुम्हाला हा आरसाही दाखवला नसता. पण मी पण या घरात लग्न करून आलीये, मी तुम्हाला प्रत्येक क्षणाक्षणाला आरसा दाखवेन. आल्यापासून बघतेय आत्याबाई, तुम्ही फक्त नि फक्त त्रासच देताय आम्हा दोघींना. गृहप्रवेशाच्या दिवसापासून तुम्ही आमची मजा बघताय, बरोबर ना? आणि आता बास. हे गिफ्ट हे घ्या, आमच्या आईने दिलेलं आहे, असं टाकायचं नाही हां. आत्याला राग येतो आणि ते गिफ्ट हातातून फेकत असते. तवर काव्या तिचा हात पकडते आणि म्हणते, आत्याबाई टाकू नका, आमच्या आईने दिलेलं गिफ्ट कचऱ्यात फेकायचं नाही. काव्याचं हे रंगरूप पाहून सगळ्या घरातल्यांनाच आश्चर्य वाटलेलं असतं. बरं झालं मंडळी, काव्या तरी या घरात लग्न करून आलेली आहे वसू आत्याला उत्तर देण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. काव्या म्हणत असते की गिफ्ट घ्या आत्याबाई. तिच्या हातावर गिफ्ट ठेवून ती तिकडनं जात असते. आत्या ते परत गिफ्ट फेकत असते. काव्या मागं वळून रागाने बघते. आता मात्र आत्या ते गिफ्ट फेकत नाही, हातातच ठेवते आणि काव्या तिथून निघून जाते. त्याचबरोबर लगेच वसू आत्या त्रॅगा करायची सुरुवात करते. बघितलंस मालिनी, आता तू तुझी सून कशी तडातड मला बोलून गेली ते. त्यावर विक्रम आता म्हणायला लागतो, तू कमी आहेस का ताई? तू कमी बोललीस का तिला? त्याचबरोबर लगेच वसू आत्या विक्रमला म्हणत असते, हो हो, आता एवढंच राहिलं होतं, तिचीच बाजू घे. आता ना मला ह्या घरामध्ये राहायचंच नाहीये. मी घरच सोडून जाते. एक बहीण अशी गप्प आणि एक बहीण अशी तडातडा बोलणारी.
जर आता हिने माझी माफी मागितली तरच मी या घरात थांबेन. त्याबरोबर नंदिनी डोळे पुसते आणि हात जोडून उभी राहते आणि म्हणते, आत्या, मी काव्याच्या वतीने तुमची माफी मागते. ती अजून लहान आहे, अल्लड आहे म्हणून अशी ती बोलून गेली. कसं बोलायचं, काय बोलायचं हे अजून तिला कळत नाही. पण प्लीज तुम्ही असं काय करू नका आणि तुम्हाला जे काय सगळं बोलायचं असेल ते तुम्ही मला बोला, पण माझ्या बहिणीला काहीच बोलू नका प्लीज, असं म्हणते आणि परत एकदा तिच्यासमोर हात जोडून उभी राहते. असं सगळं बोलते. आत्याला मात्र जास्त राग येतो. त्यानंतर नंदिनी ला म्हणते, कोणत्या मातीची बनलेली आहेस तू? एवढं बोलून गेली ना ती आत्ता तडातडा आणि तू तिच्या वतीने माफी मागतीयेस. मला तर कळतच नाही ह्या मुली आपल्याच घरामध्ये कशा काय आल्या ते. ह्यांना काय गरज होती आपल्याच घरात यायची? चालती हो माझ्या नजरेसमोरनं, ताबडतोब निघ. त्यानंतर बिचारी नंदिनी काहीच प्रतिउत्तर देत नाही आणि रडत तिथून निघून जाते. निघून तर गेलेली असते, पण इकडे सगळ्यांनाच वसुआत्याचा खूप राग आलेला असतो. आता वसुआत्याला कोणीच काही बोलत नसतं. तर नंदिनी इकडे खोलीमध्ये रडत गेलेली असते. त्यामुळे जीवाला सुद्धा थोडं वाईट वाटतं. नंदिनीच्या पाठोपाठ जीवा पण लगेच निघून गेलेला असतो. त्याचबरोबर पार्थसुद्धा काव्याच्या मागे निघून गेलेला असतो. तर आता नंदिनी रूममध्ये येऊन ढसाढसा रडत असते. घडलेल्या प्रकाराचं तिला खूपच जास्त वाईट वाटत असतं. नंदिनी म्हणते, नाही सहन होत, नाही सहन होत, नाही सहन होत हे सततचा अपमान नाही सहन करत आता हे. काव्याचं नाहीये माझ्यासारखं, तिला जे पटत नाही त्याचं लगेच ते उत्तर देते. तडातड बोलून टाकते आणि उत्तर देते. तसं माझं नाहीये. मी काय करू, कसं करू, नाही सहन होतंय मला. चिल चिल नंदिनी स्वतःच म्हणत असते आणि आता सगळं शांत आहे, शांत हो. तुला असं हरून आणि थकून चालणार नाही. शांत हो नंदिनी. तुझं तुला शांत व्हायचंय. मग नंदिनी शांत होते. त्यानंतर डोळे बंद करते आणि म्हणत असते, तुला असं हरून चालणार नाही. तुला खंबीर व्हावं लागेल, कारण तुला स्वतःलाही सांभाळायचंय आणि काव्याला सुद्धा सांभाळायचं आहे. त्यामुळे प्लीज तू शांत राहा. कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं आणि कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं नाही हे तुझं तुलाच कळलं पाहिजे. कोणाच्या बोलण्याला तू इतकंही महत्त्व देऊ नकोस की त्यामुळे तुला वाईट वाटेल.
असं म्हणत ती पुन्हा all is well, everything all is well असं म्हणत असते. दोन तीन वेळा म्हणत असते. आता हे सर्व नंदिनी डोळे बंद करून करत असते, त्यामुळे तिला कळतच नाही की तिथे कोणी येऊन उभं आहे ते. जीवा येऊन तिथे थांबलेला असतो आणि तो म्हणतो, काय म्हणालीस तू? ऑल is वेल, सगळं काही ओके आहे, हे सगळं चालणार आहे तुला? नंदिनी पटकन डोळे उघडते आणि लगेच आणि जीवाकडे बघतच राहिलेली असते. हा तिला विचारत असतो, काय म्हणतोय मी? काय म्हणालीस तू? All is well, everything okay वाटतंय तुला? अगं नंदिनी, एवढी शांत नको बसत जाऊस. एवढे शांत गप्प राहण्याची काहीच गरज नाहीये. जर तुला कोणी उलट बोलतंय, उद्धट बोलतंय तर तुला ते सहन करायची काहीच गरज नाही. तू लगेच ताबडतोब उत्तर देत जा. एवढं शांत राहणं चांगलं नाही. कळतंय का तुला मी काय म्हणतोय ते? नंदिनी म्हणते, असं नसतं. मला वाटत नाही की प्रत्येक वेळेस प्रतिउत्तर द्यावं. म्हणजे मी खरं सांगू का, मला काय वाटतं, आत्यांना ना भीती वाटते. कारण त्यांना वाटतं की मी आरडाओरडा केला नाही, मुद्दा सिद्ध करण्यासाठी भांडण केलं नाही तर पुढे जाऊन मला कोणीच विचारणार नाही. आणि म्हणूनच ते सतत आरडाओरडा करत असतात जोरजोरात. त्याचबरोबर लगेच जीवा म्हणतो, सायकोलॉजिस्ट आहेस का तू? हे सगळं नाही मग मी सुद्धा आरडाओरडा करतो. मी सुद्धा दुबळा आहे का? मी शोषक आहे का? त्याचबरोबर लगेच नंदिनी म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, मी फ्लोमध्ये बोलून गेले ते. इकडे जीवा म्हणत असतो, अगं तुला का कळत नाहीये मी काय सांगतो ते? तुझ्या जागी मी असतो ना, माझा सतत कोणी असा अपमान केला असता ना तर मी घर डोक्यावर घेतलं असतं. त्यावर नंदिनी म्हणते, आम्ही बायका असं नाही करत. आम्हाला असं वागून नाही चालत जीवा. का कळत नाही तुम्हाला? तुम्ही आणि आमची काव्या बरोबर सेम आहात. तुम्ही दोघं जर एकत्र आला असतात ना तर घरावरचं छप्परच उडून गेलं असतं. लगेच आता जीवा म्हणायला लागतो की हो आहे आम आहे आम्ही रागीट, आमच्यासारखी माणसं असतात काही अजून. पण त्याचा काय उपयोग? तुमच्यासारखी अशी प्रत्येक वेळ शांत असणारी माणसं. कोणीही येईल आणि काहीही बोलून जाईल आणि आपण काहीच बोलायचं नाही, शांत बसून ऐकायचं. काय गरज आहे ह्या सगळ्यांची? बोल ना नंदिनी. त्याबरोबर आता नंदिनी जीवाला खूप शांतपणे सांगत असते, मी या घरची सून आहे आणि प्रत्येक वेळेस घर डोक्यावर नाही घेऊ शकत. त्रागा नाही करू शकत. मला मान्य आहे की काही काही घरातल्या लोकांचा माझ्यावरती राग आहे. पण म्हणून मी तर या घरची सून आहे हे तर बदलत नाही ना. मला भांडण नाही करायचं तर मला सगळ्यांची मनं जिंकायची आहेत. हळूहळू आपलंसं करायचंय. कळतंय का तुम्हाला?
हे सगळं बोलत असताना आता नंदिनी जीवाच्या कपाटातले कपडे आवरायला घेते. जीवा ते कपडे हातातले घेतो आणि म्हणतो की तुझं काय सुरू आहे, मी तुझ्याशी बोलतोय. नंदिनी म्हणते, आम्ही जेव्हा मनातला पसारा आवरत आवरता येत नसतो ना त्यावेळेस आम्ही पुढ्यातलाच पसारा आवरायला घेतो. हातातले कपडे जीवा बेडवर टाकतो आणि मस्तपैकी इकडे तिकडे पसरून देतो आणि म्हणतो, मला असाच बेड आवडतो, मला असेच कपडे आवडतात आणि माझा पसारा तू आवरायला जाऊ नकोस. नंदिनी म्हणत असते, आता माझं काय चुकलं? त्यावर जीवा म्हणतो, मला असंच आवडतं सगळं, उगाच तू काही माझं आवरायला जाऊ नकोस. आता मात्र नंदिनीला खूप वाईट वाटतं, पण पण ती जीवाला काहीच प्रत्युत्तर देत नाही. रागारागाने जीवा सगळे कपडे गोळा करतो आणि ठेवतो आणि खोलीच्या बाहेर निघून जातो. हा नंदिनीला समजवण्यासाठी आलेला असतो आणि स्वतःच चिडतो, खोलीतून निघून जातो. आता वसुआत्या इकडे खूप जास्त चिडलेली असते. कोण कुठली ही दीडदमडीची मुलगी मला वचावचा बोलून गेली, ही काय समजते काव्या स्वतःला? त्यावर रम्या म्हणत असते, आई तू जरा शांत हो, मी तुला फक्त पार्थ आणि जीवा वेगवेगळे झोपले यावर तुला बोलायला सांगितलं होतं. तू तर तिथे फेकाफेकच करायला लागलीस. अशी चूक तू का करतेस आई? चुकीबद्दल तू तर बोलूच नको रम्या. जर तू त्या दिवशी लग्न मंडपातून तिथून निघून गेली नसतीस ना तर हा दिवसच बघावा लागला नसता आपल्याला. कळतंय तुला, तुझ्या चुकीमुळं झालंय हे सगळं. आता मी काव्याला सोडणार नाही, तिला मी चांगलाच धडा शिकवणारच. त्यावर रम्या म्हणते, हो शिकवूया ना. त्यावर वसू म्हणते, तिच्यामुळे माझा नवरा मेलाय, त्यांच्या बापाला माझी हाय लागेल आणि त्यामुळे मी त्यांच्याकडून आलेली कोणतीही वस्तू घेऊ शकत नाही, कळतंय तुला? अगं आई हो, सगळं मान्य आहे मला, पण हे असा रागराग करून त्रागा करून काय उपयोग? ती नंदिनी बघ किती शांतपणे हँडल केलं. सगळ्यांना काय दिसलं तर तू, त्रागा कोणाचा दिसला तर तुझा. म्हणून जरा शांत राहा. जर यांना संशय आला की आपण यांच्या संसारात विष कालवतोय, आपला काहीच उपयोग होणार नाही, आपलं कोणतंच काम व्यवस्थित होणार नाही. आपण ना काव्याचा वीक पॉईंट शोधून काढूया. मला एक गोष्ट सांग, बाबांचा वीक पॉईंट काय होता? वसू म्हणते मी. आणि तुझा वीक पॉईंट काय आहे? तर वसू म्हणते तू. रम्या म्हणते आता माझा वीक पॉईंट काय आहे? तर लगेच वसू म्हणते पार्थ. आता रम्या म्हणते तेच तर मी तुला तेच सांगतेय. तसाच त्या काव्याचा सुद्धा काहीतरी वीक पॉईंट असेल, ते आपण शोधूया. त्यावर वसुआत्या म्हणते, बरोबर आहे काव्या, तिची दुभती नस आपल्याला सापडायला पाहिजे. एकदा तर का आपल्याला तिची दुभती नस सापडली ना तर ती आपलं काहीच वाकडं करू शकणार नाही आणि आपल्याला जे काही हवंय ते आपण तेच मग ती करणार.
आणि तसंच तिला वागावं लागणार आणि आपल्याला हवंय तसं काव्या स्वतःहूनच घडवून आणणार. आता तू एक काम कर. काव्याची तू दुभती नस शोधायला सुरुवात कर. आपल्याला लवकरात लवकर तिचा वीक पॉईंट भेटायला हवा. रम्या म्हणते, हो आई, तू काही काळजीच करू नकोस. त्यापुढे मी एकदा का तिचा वीक पॉईंट शोधून काढला, आपण तिला या घरातनं कायमची या घरातून हाकलून देऊ. आता मात्र पार्थ रूममध्ये आलेला असतो आणि इकडे काव्या वस्तूंची फेकाफेक न करता पार्थच्या कामाच्या फाईल्स खाली टाकते आणि त्यातली एक फाईल घेऊन फाडत असते. लगेच पार्थ येतो आणि तिच्या हातातून ते फाईल घेतो आणि म्हणतो, काव्या काव्या काय करताय हे? वस्तूंची फेकाफेक करा पण हे सगळं ठीक आहे, पण अशा फाईल्स फाडू नका हो कामाच्या. नेहमीची आदळआपट करून वैताग आला, कंटाळलात का? आता हे सगळं करताय, फेका ना, उशी फेका, ब्लँकेट ओढा, आणखी काही फेकाफेक करा. काव्या म्हणते, हे बघा, तुमचे जर कामाचं काही नुकसान झाले असेल फाईलचं तर. त्यावर पार्थ शांतपणे सांगत असतो, प्रत्येक नुकसान हे पैशाने भरून निघत नसतं. त्याचबरोबर काव्या पार्थला म्हणत असते की एक मिनटं, हे तुम्ही काय समजता स्वतःला आणि कोणत्या नात्याने सांगताय मला हे सगळं? गाठ बांधून घ्या मनाजवळ. ही आपली गाठ जबरदस्ती बांधलेली आहे हे विसरू नका. त्यावर पार्थ म्हणत असतो, माहिती आहे मला ही गोष्ट. तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही आहे ते आणि मला पण काही अपेक्षा नाही आहेत तुमच्याकडून. फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या रागावरती थोडा कंट्रोल केला पाहिजे. थोडा ताबा मिळवायला शिका स्वतःच्या मनावरती. काव्या सांगते, हे बघा पार्थ, पहिलीच एक आपल्या घरामध्ये नंदिनीताई आहे. नंदिनीचं मेन वर्ज बनायला जाऊ नका, कळतंय का तुम्हाला? पार्थ म्हणतो, शांत राहावा काव्या, शांत राहायला शिका. अहो, लोक तुम्हाला उकसवत असतात कारण त्यांना तुमच्या प्रतिउत्तराची सवय सवय असते आणि तुम्ही उगाच चिडता जाऊ नका आणि स्वतःचा इगो असा दाखवत जाऊ नका. प्रत्येक वेळेस ॲक्शनला रिॲक्शन देत गेलात तर लोक मुद्दाम तुम्हाला डिवचणार आणि तुम्हाला बोलायला भाग पाडणार. हे समजावून सांगतो आणि प्रत्येक वेळेस तुम्ही चिडत जाऊ नका. तर मग मी तुम्हाला विचारू शकतो, कोण आहात तुम्ही? आता मी तुम्हाला एवढे शांतपणे बोलतोय तर तुम्हाला काय वाटतं, मला राग येत नाही का? एवढं उद्धटासारखं बोलूनही मी तुम्हाला समजवतोय. आता जर मी तुम्हाला विचारलं कोण आहात तुम्ही, तुमच्याकडे काय उत्तर आहे? परीक्षा देणार आहात मग कलेक्टर बनणार आहात.
मी सध्या थर्टीपैकी आर्टिस्टिकमध्ये एक आहे. तरी पण मी तुमच्याशी शांतपणे बोलतोय ना. शांत राहायला शिका काव्या थोडं. एकदा का तुम्ही तुमच्या रागावरती ताबा मिळवलात ना, तुम्हाला आणि तुमच्या इगोला कोणीच धक्का लावू शकणार नाही. प्रत्येक वेळेस असं भांडण करून उत्तर देऊन काहीच मिळत नाही. कधीतरी शांत राहून सुद्धा गोष्टींचा विचार करा. नाहीतर तुम्ही एक काम करायला चालू करा ना, एक ते दहा अंक उलटे मोजायला चालू करा. मग बघा तुमचा राग आपोआप कमी होईल. दहा, नऊ, आठ, सात, सहा. त्यावर काव्या म्हणते पाच, चार, तीन, दोन, एक. मोजले उलटे अंक. तुम्हाला काय वाटतं, गेलाय माझा राग आणि माझा चेहरा बघून? पार्थ म्हणत असतो, नाही सध्या तरी तुमचा राग गेलेला नाही आहे, पण मला माहिती आहे एक ना एक दिवस तुम्ही नक्की मोजाल आणि तुमचा राग घालवाल आणि याची मला खात्री आहे. बरं आता मी ऑफिसला जातोय, तुम्हाला काय लागलं, काय आणायचं असेल तर मला एक कॉल करून सांगा. त्याबरोबर काव्या लगेच म्हणते की मी का कॉल करू तुम्हाला, का सांगू तुम्हाला माझं काही आणायला? त्याबरोबर पार्थ हा काव्याला म्हणत असतो, कशी गरज नाही आहे. त्यावर काव्या म्हणते की मला काय लागणार आहे? लागेल ना, जर तुमचा रागच शांत नाही झाला तर घेऊन येतो शंभर एक फाईल फाडण्यासाठी. आणि मग पार्थ हसतो आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, हे घ्या पाणी प्या आणि शांत व्हा. असं म्हणत तो पाण्याचा ग्लास काव्याच्या समोर धरतो. नजरेने खुणवतो, घ्या पाण्याचा ग्लास आणि प्या. त्यानंतर काव्या ग्लास धरते आणि त्याचबरोबर पार्थ म्हणतो की शांत व्हा आणि काही लागलं तर सांगा. तिकडनं पार्थ ऑफिसला निघून गेलेला असतो. मात्र काव्या पाण्याचा ग्लास धरून हातात तशीच उभी असते. ती त्या पाण्याच्या ग्लासकडे बघत असते. तर आता दुसरीकडे बाबा विचारत असतात की मालिनी तुला काय बोलायचं आहे का, बोल ना. मालिनी मात्र काहीच बोलत नसते, गप्पच असते. पण बाबा विचारत असतात वारंवार की काय झाले, बोल ना, अशी गप्प नको राहूस. आता बाबा आईला खूप प्रश्न विचारत असतात पण ती काही बोलत नसते. आता इकडे नंदिनी काव्याला म्हणत असते की त्या दिवशी तू गाडी थांबवली होतीस, तुला काहीतरी बोलायचं होतं, बोल ना, काय झालं, काय सांगायचं होतं तुला, तू काही बोललीस नाही त्याच्यावर, बोल ना. त्यावर काव्या मात्र नंदिनीताईकडे बघतच राहते. काव्या खूप घाबरलेली असते आणि हा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.